बेसन मिक्स करते.
आपल्या समोर चिंबोऱ्या
हे आता गोऱ्या चिंबोऱ्या आहेत, हे आता आम्ही पिठान त्या भरणार आहोत. चीज, लसूण, आल्याची पेस्ट, हळद, मसाला, चिकन मसाला, हे तेल.
बघताय समोर आईने मस्त एकदम चिंबोऱ्या साफ केल्या. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh Koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, भरपूर दिवसानंतर आज Recipe. काल आपण व्हिडिओ बघितली असेल आपली थरारक व्हिडिओ, चिंबोऱ्यांचा जो रात्रीचा अनुभव होता, काळ्या चिंबोऱ्या पकडण्याचा, गोऱ्या चिंबोऱ्या पकडण्याचा, तो थरारक अनुभव तुम्ही बघितला असेल. त्या चिंबोऱ्यांची एक जबरदस्त Recipe आई काय बनवते ते आईलाच बघू आपण, जेव्हा बनवेल तेव्हा बघू. एक जबरदस्त Recipe तुम्हाला बघायला भेटणार आहे, बघा आणि रेसिपीचा आनंद घ्या. वाटल्यास घरी चिंबोऱ्या भेटल्या तर ट्राय पण करा. तर चला आता करतो आपण Recipe सुरुवात. तर आई तयार झाली. तर आई आपण काय बनवणार आहोत आज?
गोऱ्या चिंबोऱ्या आहेत ना, त्या पिठान भरून करणार आहोत.
पिठाण भरून करतस
हा, तसं हे वाटण आहे पिठान भरायला.
म्हणजे चला, म्हणजे तुम्ही सुरुवात पण केलीस.
हा
हे बघा इकडे आईने तयारी करायला घेतली.
आहे.
असं आईने सगळं साहित्य घेतले, हे वाटण्यासाठी आहे ना.
हा, हे वाटणं टाकायला या पिठान, बेसनच्या पिठान टाका, बेलवाट,
आता त्याचा बेसन आहे आणि त्याचा जो एकदम भारी जबरदस्त वाटण बनवणार आहे तो चिंबोऱ्या आणि पिठाण भरण्यासाठी, तो हा त्याच्यासाठी हा सगळा सामान घेतला आहे, त्याच्यासाठी हे सगळं साहित्य घेतलं आहे. तर चला आईची एक एक पद्धतीने आपण एक एक प्रोसेस एकदम व्यवस्थित आपण बघू.
कोथिंबीर, लसूण, आला, हे खडे मसाला, हे मीठ, चिकन मसाला, मसाला तिखट आणि हळद.
आता तो घेतलाय आणि तो
हा, हे मिक्सरने सगळं वाटण
सगळा मिक्समध्ये वाटून घेईल. झाला.
झालं. आता आपलं वाटण तयार झालं.
चला यो याच्यामध्ये आता बेसन मिक्स करशील ना.
बेसन आणि वाटण वाटलं ते आता हे मिक्स करते बेसनमध्ये सगळा वाटण वाटलं आता ते आपण नंतर मग चिंबोऱ्या साफ करून मग चिंबोऱ्या भरू आपण त्या पीठ बेसन.
हे बघा, या बघताय आपल्या समोर चिंबोऱ्या, गोऱ्या चिंबोऱ्या. या जाम भारी लागतात, या शरीरासाठी चांगल्या असतात, स्पेशल हाडांसाठी या चांगल्या असतात. याची याला उकडून
याचा रस्सा बनवत असला रस्सा चेचाच्या खसकाराचा आणि त्याचा आपण हे कसा बनवतो सूप तसा बनवायचा.
सूप
आणि ज्याशी हारा पेरा दुखत असतील त्याला देवाच्या जाम गरम चिंबोरी. हे आता गोऱ्या चिंबोऱ्या आहेत, हे आता आम्ही पिठान त्या भरणार आहोत. हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता एक ग्रेव्हीसाठी लसूण आला चेचते, चीज आणि लसूण आल्याची पेस्ट ग्रेव्हीसाठी, हे हळद, मसाला आणि चिकन मसाला. आता अशी मस्तपैकी ग्रेव्ही बनवू. आता टाकते तेल. बघा ग्रेव्ही बनवली त्या चिंबोऱ्यांसाठी.
चला आता आईने गॅस पेटवायला केली सुरुवात आणि ती ग्रेव्ही आई ठेवते गॅसवर. ती ग्रेव्हीला जसं उकळत जाईल तशा या चिंबोऱ्या टाकत राहशील ना.
हा चिंबोऱ्या टाकत जाईल ते.
चला एक साईडला आपण इकडं आता चिंबोऱ्या बघू.
चवीप्रमाण मीठ. बघा चिंबोरी आता वरती मोडून टाक, मोडते भरासाठी. या कशा आता खावासाठी वरती आलेल्या असतात ना उन्हांबच्या, म्हणजे कठीण सर
मोरू मी आईला नाही मोरत, आता मी मोरते.
नाही मोरत म्हणा,
आईला काही चिंबोऱ्या मोरायला जमत नाही कारण त्या कडक आहेत <laughs> डोंगरातल्या, कारण त्या वर्षापासून डोंगरा नसताना आतमध्ये असतात, त्या निघताना मग त्या आईला जमत नाही, मी मोडून देतो.
जमत नाही म्हणा, खरं का मला का मोरायला जमत आहे हा हा मोर मोड कडक का बघा का तिकडं का बा आवाज येते आवरा का
ते बघ किती कडक बघ, कडक नाव येते.
मोड मोड शमाय रवाना मोडतीन सांग.
चिंबोऱ्या आईला मोडून दिल्या आणि त्या आता साफ करते एक साईडशी.
साफ करते त्या यान भरलेलं असतील लाण्याच्या टायमाला.
त्या आपल्याला भरायच्यात म्हणून आईने एकदम व्यवस्थित साफ केली बघा. आणि ते कवटी काढली, कवटी साफ करून घेते बघा. कवटी आता याच्यामध्ये आतमध्ये कवटीमध्ये आणि याच्यामध्ये पीठ बघा, या कवटीमध्ये आणि याच्यामध्ये पीठ भरायचा आणि मग त्या अशा परत आपण अशा पॅक करायच्या.
बंद करायचं.
एके साईडची आता साफ करते, सगळ्या आई साफ करून दाखवेल, नंतर तर नंतर बघू. बघताय समोर आईने मस्त एकदम चिंबोऱ्या साफ केल्या कडक एकदम. हे साफ केलेल्या आता चिंबोऱ्या बघताय, कवट्या आणि पेंद असं अख्खं ठेवलं. ते आता आपण पीठ भरून आपला बेसनचा बनवलेला जो पीठ बनवला आहे आपण, कोदान बनवला आहे, तो भरून त्याच्यामध्ये मस्त एक तुम्हाला Recipe भरलेल्या चिंबोऱ्या बघायला भेटतील.
ह्या चिंबोऱ्या आता पीठ तयार केलं त्याच्यात भरते आणि ग्रेव्हीमध्ये टाकते.
एके साईडला आपली ग्रेव्ही ठेवली आणि आता इकडं बघताय आपल्या चिंबोऱ्या आणि बेसन. चला आपल्या ग्रेव्हीला उकल आला, काही
मला आता चिंबोऱ्या भरते ना याच्यात टाकते पीठ.
एक साईडनं भरशील एक साईडनं टाकी जशी. चला एक साईडनं आपला बेसन बनवलाय तो कवट्यांना भरतंय बघा, डायरेक्ट उकलावर टाकत टाकत
त्यांना बांधत नाही काय नाही, तसाच सोडते बघा, तर निघायच्या नाही तर
बघा. हम्म लोक बांधतात ना, आई बांधणार पण नाही.
लोक बांधतात पण बांधत पण नाही कधी. बरोबर आहे ना?
हम्म ते बांधले नाही काय नाही, डायरेक्ट भरली, प्लास्टर करते जशी काय.
प्लॅस्टर केली डायरेक्ट बघा टाकते.
हम्म चला बघा बघ, म्हणजे आई सांगते का बांधली नाही तरी त्यांनी निघू नाही शकत.
एक नाही निघू शकत. अर्धी लोक सुताने बांधतात, आम्ही सुताने कधीच नाही बांधत बाबा.
दोन यानुसार अर्धी ते झाली,
चारच मावती वाटत.
आपण फक्त चारच टाकणार आहोत.
बाकीच्या ठेवू पीठ भरतो.
बघा कशा एकदम व्यवस्थित पॅक करतंय. पहिला बेसन बनवला वेगळा, त्याच्यानंतर ग्रेव्हीचा वेगळा घेतला, चिंबोऱ्या साफ केल्या. आता चिंबोऱ्या अशा भरत्या एकत्र भरल्या
चारच मावत ना.
चारच. आता तीन तर बघा, तीन अनुसार आपली तई भरली. आता जास्तीत जास्त एक आपण टाकू.
चौथी कशी तरी त्याला जागा करू चौथीला
बघा कसा एकदम व्यवस्थित
भरला.
भरला पीठ चिंबोऱ्यांना.
चार मावल्या बस जमते.
चार चिंबोऱ्या आपल्या जेमतेम त्याच्यामध्ये राहिल्या.
काही शिंगरानं फटकार मारते आणि शिंगरा टाकते. नांग नांग
नांग नांग थोडंसं फोडून टाकते, मग त्यानं ग्रेव्ही वगैरे घुसेल ना.
हा ग्रेव्ही घुसते, त्यांचं पाणी निघलं, ग्रेव्ही चांगली होतं. शिंगरा काय वाफा होतील वरती. जागा गेली शिंगराना पोरगी जाते.
बस चल चला.
बस
तर बघताय आपली तई पूर्ण आता भरली चिंबोऱ्या.
थोडा वेळ झाकण दहा मिनिटांनी होईल ते लगेच.
आणि बघ दहा मिनिटात झाकण,
दहा मिनिटांनी लगेच होईल ते तयार. झाकण देतो.
दहा मिनिटात झाकण, दहा मिनिटांनी चेक करू आपण.
दोन दोनच राहिले.
बघताय एकी साईडला ट्रान्सपरंट आहे आपलं झाकण आहे, त्याच्यामुळे आपलं दिसतंय आतमध्ये कसं उकलतं त्या.
चिंबोऱ्यांचा कालवण झाला. कच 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 टाकते त्यांचं पाणी.
आवाज आहे का आवाज?
आवाज आहे का चिंबोऱ्यांचा?
उकल बघा कसा उकल आलाय मस्त, आणि त्याचा आवाज ऐकू शकता हो उकलाचा. काम पच्चीस आहे आज.
चला आपला आता जवळजवळ उकळ आलाय, झाला या का थोडा वेळ
झालंय काय, झालं तयार काय काय पीठ मग
शिजला पीठ. बघा त्या चिंबोऱ्या बांधल्या नाही तरी पण अख्ख्या आहेत बघा.
असं त्या कसं राहतात
तर म्हणजे अशी रशीची बांधायची गरज नसतं, पिठानं थोडा उकळ पीठ बरोबर तो धरून ठेवतो कवटीनं पेरला.
अर्धी लोक सुतान बांधा, सुतान बांधायची काय गरज नाही लागत, राहतात बरोबर पिठान बांधायची.
चला मस्त आपला कालवण आंबट चिंबोरी भरलेल्या आहे, भरलेल्या चिंबोऱ्या रेडी. चला एका साईडला चिंबोऱ्या झाल्या आणि दुसऱ्या साईडला आईने आपली प्लेट पण भरली.
गोरी चिंबोरीचं कालवण तयार झालं आहे. या जेवायला. हे बघा मस्तपैकी आणल्या जंगलांची, मस्तपैकी बनवल्या घरी. आता गणेश जेवायला बसेल.
बघताय आपली प्लेट तर बघितली असेल, प्लेट तर आली समोर आपली प्लेट आहे. कॅमेरामॅन कोण नाही घरात, माझा मीच. तर मी आता टेस्ट करणार आहे, बघू कशा झाल्या चिंबोऱ्या. चिंबोऱ्यांचा या चिंबोऱ्यांचा रस्सा जो आहे ना जाम आवडतो मला. मी गेलो कुठं का ते घेऊन येतो बनवाटी. त्याचा रस्सा वेगळाच होता काहीतरी, म्हणजे रशाला चवच काहीतरी वेगळी असतं, कारण त्या जवळजवळ आठ महिने जमिनीच्या आतमध्ये असतात, तर चार महिने बाहेर निघतात. बाहेर झाला रस्सा. मी आपली प्लेट संपवतो आहे. चिंबोऱ्यांचा आंबट चिंबोऱ्यांचा भरलेल्या चिंबोऱ्या यांची मी मजा घेते. तुमच्याकडे चिंबोऱ्या कोणाला भेटल्या या चिंबोऱ्या एकदा Recipe नक्की ट्राय करा, कारण चांगले असतात म्हणून सांगतोय, खरंच भारी असतात. माझ्याशी कोणाला बोलायचं असेल किंवा काय मॅसेज द्यायचा असेल काय तर इंस्टाग्राम I D तुम्हाला दिसत असेल खाली, इंस्टाग्रामवर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. फोन नाही उचलणार पण इंस्टाग्रामला रिप्लाय शंभर टक्के भेटेल. तर चला मी एन्जॉय करते आपली प्लेट, आपली आजची Recipe. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.